टार्गेट अगोदर चौदा हजार होतं, नंतर आम्ही अठ्ठावीस हजार केलं आणि आता पस्तीस हजार केलं. मला तुमच्या माध्यमातून या शहरातील जो स्ट्रीट व्हेंडर आहे, पथ विक्रेता आहे, पथवरती काम करणारा, म्हणजे गरीब लोक आहेत,
अरुण भाऊ, तुम्ही इकडे या.
गरीब लोक आहेत आणि या गरीब लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारावी, त्यांना मदत मिळावी म्हणून कुठल्याही प्रकारचं कोलॅटरल न घेता कुठल्याही प्रकारचं कोलॅटरल न घेता जे एक लोन मंजूर केलेलं आहे त्याची संख्या जवळजवळ सदोतीस हजारापर्यंत गेलेली आहे. सदोतीस हजार फार मोठा आकडा आहे. त्यामध्ये तेहतीस हजार लोकांना कर्ज मिळालं, चार हजार लोकांचं कर्ज बाकी राहिलेलं द्यायचं, दहा हजार रुपये काय कर्ज. तर हे चार हजार लोकांना आम्ही तसं जाहीर प्रकटन महानगरपालिका आणि बँकेच्या माध्यमातून देतोय, पण तुमच्या माध्यमातून सुद्धा ज्यांचं कर्ज मंजूर झालंय पण जे घेऊन गेले नाहीत त्यांनी घेऊन जावं म्हणून आम्ही मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. साधारण आम्ही पस्तीस हजार लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना त्यांच्या संसारामध्ये मदत व्हावी म्हणून हा उपक्रम आहे. माननीय मोदी साहेबांनी मोदीची गॅरंटी आणि विकसित भारत संकल्प म्हणून जे मध्ये विकसित भारत संकल्प यात्रा निघाली तर त्या यात्रेच्या माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्या नोंदी झाल्या त्यांना सुद्धा सुखसोयी कशा मिळतील हे आम्ही तिथं करणार आहोत. साधारण तिथं तीस स्टॉल राहणार आहेत. त्या तीस स्टॉलवरती समजा एक स्टॉल राहील हाऊसिंगचा, दुसरा स्टॉल राहील राशन कार्डचा, तिसरा स्टॉल राहील आयुष्यमान भारत कार्डचा, चौथा स्टॉल राहील कामगारांचा, कामगारांना सुखसोयी कशा मिळतील, पाचवा स्टॉल राहील पाचवा स्टॉल राहील बँकेचा, कारण ज्यांच्या अकाउंटमध्ये पै त्यांनी खाता असेल त्या बँकेच्या स्टॉलवर जायचं. सतीश, समजा आता प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना आहे, तर त्याचा तिथं अकाउंट ऑलरेडी आहे, तर त्या अकाउंटमध्ये तिथं गेलं त्या स्टॉलवरती त्याचा एक फॉर्म भरला घेतला जाईल आणि वीस रुपया वीस रुपयामध्ये दोन लाखाचा इन्शुरन्स मिळाला जाईल. म्हणजे प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनाच्या माध्यमातून, प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेच्या माध्यमातून दोन लाखाचा इन्शुरन्स, लाईफ इन्शुरन्स त्यांना मिळतो. आयुष्यमान भारतचं बोलू आता, समजा प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आहे, गॅस सिलेंडर नसेल कुणाच्या घरामध्ये तर त्याला नोंद केली जाईल आणि शंभर रुपयामध्ये गॅस सुद्धा दिला जाईल. एकंदरीत सॅच्युरेशनकडे आपण कसं जाता येईल म्हणून हा प्रयत्न आपल्या संभाजीनगरवासियांसाठी आहे. समजा एखादी कामगार असेल, त्यांची बहीण असेल, घरचे असतील, कोणी प्रेग्नंट असेल, तर प्रधानमंत्री मातृवंदना योजनाच्या माध्यमातून त्याला सहा हजार रुपये मिळतात. ते सहा हजार रुपये नोंद करावी लागते, नोंदीशिवाय काही होत नाही. म्हणून अवेअरनेस यावा म्हणून तेरा तारखेला आम्ही मोठं संमेलन ठेवलेलं आहे. जे मी तुम्हाला सदोतीस हजार आकडा सांगितला त्यातले साधारण सव्वीस हजार स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून लोकांना सवलती मिळाल्या आणि बाकीच्या अकरा हजारामध्ये बाकी सगळ्या बँका आहेत. आता ह्याच्यामध्ये एक लक्षात घ्या तुम्ही, तुम्ही म्हणजे आपण सर्व एकाच काम आहे, सामाजिक काम. समजा दहा हजार रुपये त्याला दिले आणि दहा हजार रुपये त्यांनी फेडले तर दुसऱ्यांदा अर्ज करायची नाही ह्याची गरज सुद्धा नाही, त्याच्या अकाउंटला वीस हजार रुपये जातील, पण ते फेडले पाहिजे. म्हणून हे लोकांना अवेअरनेस नाही. समजा वीस हजार रुपये दिले आणि ते त्यांनी फेडले तर त्याला पन्नास हजार मिळतात. समजा पन्नास हजार फेडले तर तो मुद्रा लोनमध्ये पाच लाख किंवा दहा लाख घेऊ शकतो. हां, आणि without collateral, rate of interest चार टक्के, म्हणजे किती मोठी सवलत आहे. जो माणूस अडचणीत आहे तो सा खाजगी सावकाराकडे जाऊन दहा टक्क्यांनी लोन घेतो. तर अशा प्रकारचे संमेलन माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये मोठ्या मोठ्या शहरामध्ये झालेले आहे. दिल्लीला सुद्धा चौदा तारखेला संमेलन आहे, मी त्याला जातो. पण हे संमेलन आम्ही दुसरीकडे जाऊन घेतोय, कोट्याला मला गेलं होतं, आमच्या ओम बिर्लाजींनी मला बोलवलं होतं. वाराणसीला मोदी साहेबांनी घेतलं, मुंबईला देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलं, त्यावेळेस मी पण होतो, मोदी साहेब आले ते. मग अशा प्रकारचं संमेलन मराठवाडा सांस्कृतिक मंडळवरती तेरा तारखेला आहे आणि याला म्हणतात स्वनिधी से समृद्धी. जे स्वनिधीमधून आपण समृद्धीकडे कसं जाणार, त्या स्ट्रीट व्हेंडरच्या घरामध्ये समृद्धी कशी येईल त्यासाठी वेगवेगळ्या पाच डिपार्टमेंटनी मिळून आठ स्कीम्स काढल्यात आणि आठ स्कीमचे अधिकारी, आठ स्कीमचे स्टॉल्स आणि त्यांना मदत व्हावी म्हणून जरी तीन तासाचा कार्यक्रम जरी असला तर आम्ही दिवसभर ते स्टॉल ठेवणार आहोत. आणि जर रिस्पॉन्स जर चांगला मिळाला तर आम्ही चौदालाही चांगलं ठेवू, तर ते त्या वेळेस आम्ही ठरवू. आता ह्याच्यामध्ये आम्ही उज्ज्वला गॅसची आम्ही माहिती काढली. उज्ज्वला गॅसचे जवळजवळ साठ हजार, जवळजवळ म्हणतोय नक्की आकडा नाही, पण साठ हजार कनेक्शन्स आहेत, त्याची मी बैठक घेतोय आता. तर त्यांना सुद्धा समजा घरी गॅस आहे आणि कुठं काम करत असतील तर त्यांना सुद्धा बँकेची कशी मदत मिळेल म्हणून आम्ही हे संमेलन घेतोय. यामध्ये आपल्या राज्याची लीड बँक महाराष्ट्राची महाराष्ट्र बँक आहे, म्हणून महाराष्ट्र बँकेचे हे यश त्या श्रीकांतला विचार ठाकूरला की ह्याच्या ईडीचं नाव काय, ईडी नाही एम डी जो येणार आहे त्याचं नाव तोडसे काही तर नाव आहे, जर नाव चुकायला नको. तर महाराष्ट्र बँकेचे पांडे हे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर आहेत, म्हणजे नंबर दोनची पोस्ट आहे. स्टेट बँकेच्या आम्ही चेअरमनशी बोललो, पण त्यांचा दौरा ठरलेला असल्यामुळे त्यांचे एम डी येत आहेत या कार्यक्रमाला. आणि सर्व बँका, सर्व पेट्रोलियमच्या कंपन्याची रिजनल मॅनेजर्स असे एकंदरीत हा समाजासाठी उपयोगी असलेला आम्ही कार्यक्रम घेतोय. आता आम्ही तुम्हाला मुद्दाम ह्यासाठीच बोलवलं की ज्यांना माहिती नाही त्यांनी ह्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे, जे सामील आहे त्यांनी दुसरी स्टेपमध्ये गेलं पाहिजे, जे दुसऱ्या स्टेपमध्ये आहेत त्यांनी तिसऱ्या ट्रांच म्हणतात, ट्रांच फर्स्ट ट्रंच दहा हजार, दुसरा ट्रंच वीस हजार, तिसरा ट्रंच पन्नास हजार.
किसके वास्ते? तुम्हारे वास्ते. नहीं आता मुझे बोल रहे.
हे गेलं तर नक्कीच त्यांच्या त्यांच्या संसारामध्ये मदत होईल. त्यांना समजा घरचं कोणी आजारी पडलं, वडिलांना हार्ट अटॅक आला, हार्ट अटॅक केला, अँजिओप्लास्टी करायचं पन्नास हजार बिल येतं, कुठले देतील? तर त्यांना आम्ही त्यांना आम्ही जर आयुष्यमान कार्ड दिलं तर पाच लाखापर्यंत मदत होऊ शकते. हा एक विषय. मी त्यांना सांगितलं बँकेने काम केलं पण बँकेचा रिव्ह्यू घेतला तर चार हजार लोकांना पैसे द्यायचे राहिले. मी बँकेने सांगितलं सगळे तयारी करा, आम्ही त्या दिवशी चार हजार लोकांना त्या त्या बँकेमध्ये येऊन पैसे कसे येतील ते आम्ही करणार आहोत. पण एक प्रतिकात्मक म्हणून त्या दिवशी दहा हजार दहा लोकांना आम्ही लोन देणार आहोत, दहा, पण बाकी सगळ्या चार हजार मिळणार. ज्या अर्थी बँकेचे मोठे अधिकारी येत आहेत म्हणून बँकेच्या माध्यमातून आम्ही बँक माध्यमातून ज्यांनी ज्यांनी लोनला अप्लाय केलं तर त्यांचा क्रेडिट आउटरीच प्रोग्राम म्हणजे लोन मेळा हे सुद्धा आम्ही दुपारी ठेवलेला आहे. हा कार्यक्रम समजा अकरा ते एक किंवा दोन पर्यंत चालेल आणि दुपारी क्रेडिट आउटरीच प्रोग्राम ठेवलेला आहे, तो सुद्धा मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ आम्ही अडीच हजार कोटी अडीच हजार कोटी रुपयाचं लोन आम्ही ज्यांनी ज्यांनी अप्लाय केलेलं आहे त्यांना आम्ही बँकेच्या माध्यमातून देणार आहोत. हे लोन म्हणजे ह्या मेळाव्याची तयारी नसते, पण त्यांच्याकडे ज्यांनी ज्यांनी अर्ज केला, ज्यांचं ॲग्रीमेंट झालं, ज्यांच्या म्हणजे नियमाने देणार, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हे नाही. हे सुद्धा त्या दिवशी कार्यक्रम आहे. हा झाला तेराचा कार्यक्रम. जरूरत असेल तर आम्ही चौदाला ठेवू. त्या दिवशी आम्ही तुम्हाला विनंती करतो, हां, एस बी I M डीचं नाव घ्या, जो एस बी आयचा नंबर दोनचा देशातला माणूस आहे, विनय तोंडसे. विनय तोंडसे हे मुंबईहून एस बी आयचे एम डी आहेत, ते येणार आहेत. आशिष पांडे हे ई डी आहेत महाराष्ट्र बँकेचे, ते नंबर दोनचे आहेत, ते पण येणार आहेत शहरामध्ये. आता मी तुम्हाला हा एक विषयावरती बोलतो. दुसरा विषय, उद्याचे काही दोन तीन कार्यक्रम मी सांगणार आहे तुम्हाला. वेरूळ येथील वेरूळ वेरूळच्या समोर घृष्णेश्वर मंदिराच्या समोर अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेला कुंड आहे. तर त्याच्यामध्ये थोडं पाणी राहत होतं, भाविक तिथं आंघोळ करत होते. पण त्याला पाहिल्यानंतर आम्ही त्या कुंडला सुशोभीकरण करून तिथं त्याची हिस्ट्री करून त्यांच्या ट्रस्टशी बोलून आम्ही तिथे साऊंड अँड लाईट शोची उद्या उद्घाटन करतो. आपला हा मराठवाड्यातील पहिला साऊंड अँड लाईट शो असेल.
त्यामध्ये प्रामुख्यानं पहिला साऊंड अँड लाईट शो उद्घाटक म्हणून माजी खासदार डॉक्टर महात्मे नागपूरहून येत आहेत, ज्यांची विशेष उपस्थिती आहे, असे महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आमदार राम शिंदे, माजी मंत्री आणि अहिल्यादेवीचे वंशज आहेत, त्यांना आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे. आणि गोप गोपीचंद पडळकर यांना सुद्धा आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गंगापूरचे आमदार, गंगापूर खुलताबादचे आमदार माननीय प्रशांत बंब राहणार आहेत. एकाच वेळेस साधारण त्या कुंडामध्ये हा शो जो असेल, उद्याच्याला आम्ही दिवसा जरी उद्घाटन करत असलो तरी हा शो संध्याकाळी राहील. तिथं ट्रस्ट आहे, ट्रस्ट गव्हर्नमेंटचा अग्रीमेंट झाला आहे, ई एस आयच्या लोकांशी अग्रीमेंट झालं आहे, हे सगळं नियमाने केलं. दुसरं, शहराच्या टुरिझम वाढावा म्हणून हे हे समजा ग्रामीण भागात म्हणून आम्ही महानगरपालिका आणि केंद्रातली बेसिल बेसिल नावाची कंपनी आहे पी एस यू, यांच्यामध्ये अग्रीमेंट करून glow garden glow garden SAMBHAJINAGAR असा एक गार्डन तर तुम्हाला माहीत आहे, पण ग्लो म्हणजे चमकणारा गार्डन हा याचं भूमिपूजन उद्या आम्ही तीन किंवा चार वाजता करणार आहोत. महानगरपालिकेची नोटीस येईल तुम्हाला, पण महानगरपालिकेची तुम्हाला माहिती आहे, ते सुद्धा करणार आहोत. साधारण हा दहा कोटीचा प्रकल्प आहे. यामध्ये नाईट टुरिझमसाठी आपणाला मदत होईल. आता ग्लो गार्डन काय हे तुम्हाला मी सांगतो. देशामध्ये बऱ्याच ठिकाणी असेल, मला कल्पना नाही, पण मी सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा केवडियाला आहे ते पाहायला गेलो होतो. साधारण तिथं दोन एकरमध्ये वेगवेगळे झाडं असतील, पक्षी असतील, त्यांना वेगवेगळा रंग देऊन ते केलेले, त्यांचा आवाज असेल. समजा आता सापशिडी असेल तर लहान मूल त्याच्यावरती गेलं, वेगळा आवाज येतो. म्हणजे सापशिडी जर खेळतो ना आपण असं, तर त्या मुलांना त्याच्यावर वेगवेगळा आवाज करून तिथं खेळता येईल. खूप पाहण्यासारखं आहे. तिथं गेलं तर माणूस एक दीड तास बाहेर थांबू शकतो. हे ग्लो गार्डनची साधारण तीन महिन्यामध्ये तयार होईल. त्याच्या परमिशन घ्यायला इतका आम्हाला वेळ झाला, म्हणून आम्ही हे आता सुरू करतो उद्या.
त्याचबरोबर महापालिकेच्या माध्यमातून Ind IndusInd bank IndusInd bank IndusInd bank यांच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाच्या घरावरती प्रत्येक नागरिकाच्या घरावरती आपण एक बोर्ड लावणार आहोत. त्याला क्यू आर कोड देणार आहोत आणि क्यू आर कोडच्या माध्यमातून फक्त समजा आता विकास राऊत हे नाव असेल, मकरंद मकरंद कुलकर्णी हे नाव असेल आणि खाली क्यू आर कोड असेल,
अजून झालं नाही, अजून नावच नाही, घर असेल तर काय नाव?
झालं झालं नाव.
नाही पण ते घर कळलं पाहिजे ना. पण क्यू आर कोड जर आपण स्कॅन केला तर मकरंदच्या घरामध्ये किती माणसं आहेत, मकरंदच्या घराचा टॅक्स किती आहे, म्हणजे महापालिकेला कळेल, ते त्यांच्याकडे असेल, त्यांच्याकडे पाण्याचं बिल किती भरलं का नाही, म्हणजे एक महापालिकेसाठी महापालिकेच्या माध्यमातून ती लोकं माझ्याकडे अप्रोच झाली होती.
कोणाकोणाचे नाव आहे?
तर मी बँकेला सांगून अर्थात त्यांनी ते टेंडर काढलं, टेंडरच्या सर्व प्रक्रिया करताना तर त्या प्रकारचं आम्ही उद्याच्याला त्याचं सुद्धा कार्यक्रमाची सुरुवात करतोय. शहरात आत्तापर्यंत मी मंत्री झाल्यानंतर दोन वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये तेवीस ब्रँचेस उघडलेले आहेत. तेवीस ब्रँचेसला मान्यता दिलेली आहे, बँक ब्रँचेस, हां, वेगवेगळ्या बँकेच्या ब्रँचेस, तेवीस बँक ब्रँचेस, त्यातल्या ग्रामीण भागात असतील, शहरी भागात असतील, पण काही ब्रँचेस आम्ही ह्या दोन तीन दिवसामध्ये उद्घाटन करणार आहोत. त्याच्यामध्ये वैजापूरमधल्या तीन आणि शहरातल्या दोन अशा पाच बँकेचं आम्हा आगामी काळात वैजापूरमध्ये लोणीला एक एस बी आय ब्रँच मंजूर झाले, खंडाळ्याला एक एस बी आय ब्रँच मंजूर झालेली आहे, गंगापूरला पंजाब नॅशनल बँक मंजूर झालेली आहे आणि शहरात I C I C I bank आणि एस बी आय ब्रँच अशा मंजूर झाल्या. यस,
यस.
ते महाराष्ट्र ग्रामीण बँक कुठं मंजूर झाली तेवढं माहिती का? जाणेफळला एक महाराष्ट्र ग्रामीण बँक, म्हणजे सहा बँकेचं उद्घाटन या दोन तीन दिवसात होईल. जाणेफळ.
याचबरोबर पंजाब नॅशनल बँक आणि agriculture university, Punjab national bank आणि ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी या माध्यमातून मराठवाड्यासाठी आम्ही फार्मर्स ट्रेनिंग सेंटर काढतो. हे सेंटर काढण्यासाठी म पंजाब नॅशनल बँकेचे पैसे आणि ॲग्रिकल्चर बँक युनिव्हर्सिटीची जागा व त्यांची टेक्निकल ॲडवाईस असं आपण पंधरा एकरवरती महानुभाव आश्रमच्या समोर यांनी जागा दिलेली आहे. तिचा प्लॅन अप्रूव्ह झालेला आहे. लवकरच आम्ही भूमिपूजन करतोय. या माध्यमातून मराठवाड्यातील शेतकऱ्यांना ट्रेनिंग दिली जाईल, कुठलं पीक हे दिलं जाईल, घेतलं पाहिजे आणि त्याही पेक्षा तिथं रिसर्च केलं जाईल. म्हणून बँकेचा पैसा ही ट्रस्टच्या माध्यमातून ज्या दोन्हीच्या मालकीचा राहील, याचं सुद्धा आम्ही भूमिपूजन करतो.